नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. घरातली लाईट गेलेली असते तर सुलक्षणा कावेरीवर खूपच चिडते, म्हणते तुझ्याकडून विजेचं बिल भरलं गेलं नाहीये, तू हे घर चालू शकली नाहीयेस, तू हारली आहेस कावेरी. अमृता लगेचच कावेरीच्या साड्या घेऊन येते आणि खाली फेकते. तर हे बघून कावेरी चांगली शॉक होते. तर सुलक्षणा त्या साड्या जाळण्यासाठी म्हणून लगेचच काडी ओढते. कावेरी ते बघून चांगलीच घाबरते. तर तेवढ्यातच मागून यश आवाज देतो, म्हणतो थांब मा, आज कावेरी हारली नाहीये तर उलट जिंकली आहे. ते का आणि कसं हे यामिनीच सांगेल. तो लगेचच यामिनीला आवाज देतो, म्हणतो सांगतेस ना. हे ऐकून सुलक्षणा आणि अमृता चांगल्या शॉक होतात, पण यामिनी खूपच रडत असते. आता पुढे काय होईल हे खरंच बघण्यास इंटरेस्टिंग असेल. अमृताचा चेहरा सर्वांसमोर येईल का? सुलक्षणाच्या समोर सगळ्या गोष्टी उघड होतील का? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.